नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आज 26 जून म्हणजे आपल्या महिन्याचे फक्त आता 4 दिवस आपल्याकडे शिल्लक आहेत. तर भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अगदी नेहमी आठवण द्यायच्या पद्धतीनेच मी आजचा देखील व्हिडिओ केलेला आहे. फक्त तुम्ही आपण हे काम आपलं राहिले का एवढंच चेक करा. तुम्हाला आठवण द्यावी म्हणून आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. अगदी धावतीमध्ये अगदी 5 मिनिटामध्ये मी सगळे विषय तुम्हाला सांगणार की आपलं काय काम बाकी राहिले, कारण आपलं लक्षात यावं म्हणूनच माझा व्हिडिओ असतो. तर बघा, सर्वप्रथम आपण इथं चेक करायचं. इथं चेक केलं म्हणजे आपल्याला खूप साऱ्या गोष्टी या समजत असतात. तर बघा, इथं जर तुम्ही चेक केलं तर आपल्याला डेली ट्रॅकर तर आपलं रोजचं असतं, पण आपले जे दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते म्हणजे आपल्याला ह्या तुम्हाला चेक करायचे आहेत. बघा, गृहभेटी आणि वजनांचं. तर बघा, माझं एक वजन बाकी आहे, कारण की ह्या महिन्यामध्ये अचूक उंची घ्यायची असल्यामुळे ते बालक बाहेरगावी गेल्यामुळे माझं राहिलेलं आहे. तरी पण मी 30 तारखेच्या आत ते आलं तर मी त्याचं नक्कीच वजन घेऊन हे टाकणार आहे. तर तुम्हाला हे खात्री करायची की तुमचं हे काम बाकी आहे का, कारण की इथं तुमचा आकडा असणं हे म्हणजे खूप चुकीचं असेल. आपला तो आकडा पूर्ण पाहिजे आणि हे काम आपल्याला करायचंच आहे. तर तुम्ही ह्या महिन्याला अगदी 29 तारखेपर्यंत वजनं आणि उंची टाकू शकता. त्याच्यामुळे तुम्ही आता जर तुमचं राहिलं असेल तर या 2-3 दिवसामध्ये तुम्ही ते टाकून घ्या. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला आणखी वर जायचं आहे. बघा, ह्या ऑप्शनवर गेल्यानंतर आपलं आणखी जे काम असतं ते इथं असतं. तर याच्यावर जाऊन आपल्याला बघायचं आहे की नेमकं आपलं तिथं इथं तर तुम्हाला काय चेक करायचं तर इथे प्रामुख्याने तुम्हाला कार्यक्रम चेक करायचे आहेत. बघा, आता कार्यक्रममध्ये ह्या महिन्याला आणखी एक वाढलेला आहे. आता आपण त्याच्यावर जाऊन बघू. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपलं VHND, CB आणि ह्या महिन्याला योगा दिवस. प्रत्येकावर क्लिक करून तुम्ही बघून घ्या, कारण की 30 तारखेनंतर तुम्हाला याचं कुठलीही माहिती भरता येणार नाही. त्याच्यामुळे हे राहिलेलं तुम्हाला अगदी योग्य नसेल, त्याच्यामुळे हे भरूनच घ्या. योगा दिवस तर तुमचा 30 तारखेपर्यंत भरलाच गेला पाहिजे. आणि ज्यांचं नाव नाही त्यांचं डॅशबोर्डला, परीक्षिका मॅडम यांच्या डॅशबोर्डला नाव पण एडिट होत आहे. तुम्हाला जर मोबाईल नंबर बदल करायचा असेल तर तो देखील एडिट होत आहे. मी स्वतः करून पाहिलं म्हणूनच सांगत आहे. तर आपण आता प्रत्येक मॉड्यूलवर जाऊन क्लिक करणार. बघा, तुम्ही असं एक चेक करायचं, तुम्ही बघू शकता आता हे माझं भरलेलं आहे. असं तुम्हाला पण चेक करायचं आहे. त्याच्यानंतर CB बघायचं. CBचे तुमचे दोन कार्यक्रम दिसत आहेत का? जर एक असेल तर लगेच टाकून घ्या. असं जर असेल तर तुम्हाला टाकायची गरज नाही, अगदी चेक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर योगा दिवस, तर तुम्ही योगा दिवसाचं देखील बघू शकता 25/7/2024. तर माझा देखील 25 तारखेला मी भरलेला आहे आणि ज्या तारखेला भराल त्याच तारखेचा तो भरला जातो आहे, कारण की ते मागची आणि पुढची तारीख याच्यामध्ये या वर्षी ओपन होत नाही. याच्यामध्ये हा बदल झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर 29 तारखेच्या आत कुठल्याही परिस्थितीमध्ये ते नोंदवण्याचा प्रयत्न करा. एवढंच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वारंवार सांगत असते की तुम्हाला हे करायचं. आणि राहिला प्रश्न इथला की तुमच्या अंगणवाडीचं जे वरचं कॉलम आहे, इथं तुमचा कोड नंबर नसेल, तुमचं ब्लँक असेल, तुम्हाला टाकता येत नसेल, त्याच्यामुळे तुम्हाला ही माहिती भरली जात नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पर्यवेक्षिका मॅडम यांना सांगायचं आहे, त्यांच्या डॅशबोर्डवरनं ही माहिती भरली जात आहे. जर तुमची डॅशबोर्डवरनं जर माहिती भरली गेली तर तुम्हाला भरायला कुठलीही अडचण असणार नाही. खूप सारे बदल त्यांच्या डॅशबोर्डमध्ये, पर्यवेक्षिका मॅडम यांच्या डॅशबोर्डमध्ये देखील खूप सारे बदल झालेले आहेत आणि त्या बदलमुळे तुम्ही आता मोबाईल नंबर देखील लॉगिंग बदल करू शकता. तुम्हाला अजून दुसरं काही बदल करायचं असेल ते देखील बदल करू शकता. म्हणजे आता खूप सारे म्हणजे एडिटचं ऑप्शन तिथं अगदी व्यवस्थित आहे, डिलीटचं देखील बदल झालेला आहे. तर खूप साऱ्या चेंजेस त्यांच्या याच्यामध्ये झालेले आहेत आणि त्या माध्यमातून बदल होऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याला डिलीट करायचं असेल डिलीट ऑप्शन आपल्याला मिळणार नाही, हे स्पष्ट दिल्लीच्या टीमने सांगितलेलं असल्यामुळे ते होणार नाही, कारण की त्याचा गैरवापर आपल्या बऱ्याचशा भगिनींनी घेतला, किंवा आपण नाव टाकायचं, कधी डिलीट करायचं, त्याच्यामुळे त्या माहितीमध्ये खूप प्रॉब्लेम येत होता. त्याच्यामुळे डिलीटचं ऑप्शन हे आता शक्यतोवर आपल्या याच्यामध्ये येणारच नाही. परंतु पर्यवेक्षिका मॅडम यांच्याकडे जर यादी दिली तर त्या आरामात डिलीट करू शकता, परंतु डिलीट करण्यासाठी त्यांच्याकडे रिझन पाहिजे. डबल नाव जर असेल तर नक्कीच डबल नाव सांगता येईल. चुकीची एंट्री मारली गेली तिथं असे 5 ते 6 ऑप्शन येत आहेत, ते देखील मी पाहिलं आणि त्याच पद्धतीने तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वेळोवेळी सांगण्याचा प्रयत्न करते की तुम्हाला आता जर काही अशी अडचण असेल तर तुम्ही आपल्या मॅडमांना रितसर सांगा, त्या तुमचा बदल करून देतील आणि तुमचं हे काम झालेलं का हे मात्र तुम्ही. त्याच्यानंतर कुटुंब सर्वेक्षण देखील आपलं किती बाकी आहे तर ते देखील लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा. आणि आता ते इंग्रजीमध्ये आलेलं आहे, ज्या पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये लाभार्थ्यांचे गरोदर स्तनदा आता प्रत्येक मॉड्यूलमध्ये आपलं नाव टाकत असताना इंग्रजी माहिती घेत होती, त्याच पद्धतीने याच्यात देखील येत आहे. त्याच्यामुळे ज्यांचा आधी सर्वे होऊन गेला त्यांना कुठलाही प्रॉब्लेम नाही, पण ज्यांचा बाकी आहे त्यांना मात्र आता ती इंग्रजीमधूनच टाकावं लागेल, कारण त्याच्यामध्ये बदल हा होईल हे मी तर सांगू शकत नाही आणि कदाचित होणार देखील नाही, कारण की काही माहिती ही केंद्राची थेट असल्यामुळे ते इंग्रजीतूनच राहील. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे काय बाकी आहे आणि जी कामं आपण रेग्युलर करतो ती कामं तुम्ही करून घ्या. आणि ज्यांची नोंदणी होत नाही तर नोंदणी होत नाही म्हणून मी परवाच्या दिवशी व्हिडिओ टाकलेला होता, तो व्हिडिओ अवश्य पहा आणि त्याच्या माध्यमातून तुमची नोंदणी होऊ शकते. एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.